अन्न आणि औषध प्रशासनाची भेसळयुक्त दुधासंबंधी कारवाई. वाशी टोल नाक्यासह 4 टोल नाक्यांवर दुधाची तपासणी केली जाते. मंत्री नरहरी झिरवळांच्या आदेशावरून ही कारवाई केली जाते. मुंबईत दूध पुरवठा करणाऱ्या गाड्यांची आता तपासणी होणार आहे. मुंबईच्या वाशी टोल नाक्यासह इतर 4 टोल नाक्यांवर दुधाची तपासणी करण्यात आली. राज्यभरातून मुंबईत दूध पुरवठा करण्यासाठी येणाऱ्या दुधाच्या गाड्या थांबवून दुधाची शासकीय विश्लेषकांमार्फत तपासणी केली जाते. तर मध्यरात्री एकाच वेळी मुंबई प्रवेशद्वारावरील सर्व टोल नाक्याजवळ अचानक अन्न आणि औषध प्रशासनानं धाडसत्र सुरू करत दुधाची तपासणी केलेली आहे.
हे सर्व अन्न व औषध प्रशासनाचे सर्व अधिकारी त्यात गुंतलेले आहेत. जागोजागी सॅम्पलिंग आणि इन्स्पेक्शन चालू आहे. त्यात मंत्री महोदयांनी ह्या सगळ्या मोहीम कशा चालू आहेत, चेकिंग याच्यात आज आताच अचानक भेट देऊन त्यांनी सुद्धा स्वतः खातरजमा केलेली आहे.
या ठिकाणी चारही एंट्री पॉइंटला आमचे जवळजवळ 36 अधिकारी, सहाय्यक आयुक्त, अन्न सुरक्षा अधिकारी आणि प्रयोगशाळेचे लोक सगळे इथं येऊन या दूध ची वाहतूक करणारे जे पॅकिंग पाऊच मधले दूध असतील, दुधाचे वेगवेगळे प्रकार असतील, ते टेस्टिंग करण्याचं काम चालू आहे.
Zee 24 Taas.